यांच्यासारखं सेम ते दिसतात. आता तुम्हाला समोर ते दिसत असतील आमदार नितेशजी राणे, त्यांच्यासारखे त्यांना डमी किंवा डुप्लिकेट लोक म्हणतात. तर मित्रांनो, मी तरी म्हणतो की असं डमी किंवा डुप्लिकेट म्हणून आता माणूस रिअल आहे, समोर जो बसलेला आहे, भगवान त्याला तसं रूप दिलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू पाहू शकता की दादा आहेत ते, त्यांचं टेलरचं जे काम चालू आहे ते चालू आहे आणि त्यांची छोटी सुंदरशी फॅमिली पण आहे. हा दादा मोठा बा बारकी आहे का मोठा आहे हा?
माऊली मोठा माऊली
माऊली. ही ताई आहे आणि ही दीदी काय आहे?
ज्ञानेश्वरी.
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 हम्म.
काय ग, शाळेत जाते का तू?
ये ना, बोल ना काकांशी.
हा,
बोला बोला.
बोला, बोल काकांशी बोल.
शाळेत जाते का तू?
हो मग.
तुला माहिती आहे का तुझे पप्पा पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेले आहेत?
शाळेत जाते का?
हा, माहिती आहे? तू कुठं न्यूज चॅनलला पाहिलं होतं?
नाही.
वारीत मुलाखत सांग ना.
वारीत.
वारीत पाहिलं होतं त्यांना?
हा.
हा, व्हेरी गुड. तुझं नाव काय रे?
माऊली.
माऊली. अरे वा, ज्ञानेश्वरी माऊली. मित्रांनो, हे संस्कार आहेत दादांनी, कारण त्यांना नाव पण खूप छान दिलेले आहे. तू शाळेत जातो का?
हा.
अच्छा, किती जातो?
चौथीला आहे.
चौथीला आहे. अच्छा, अभ्यास वगैरे व्यवस्थित चालू आहे?
हा.
तर पप्पांना न्यूज चॅनलला पाहिलंय का तू?
गंधाचे साचे पण बनवतो.
हा.
पाहिलेलं आहे? अजून पाहायचं आहे का?
पाहिजे.
अच्छा, फेमस व्हायचे. हां, ठीक आहे सर.
गंधाचे साचे तो बनवतो बरं का, आपल्यासारखाच.
अच्छा, गंधाचे साचे वगैरे तो बनवतो का आपण? ब
हा बनव माऊली, माऊलीचा बनव.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र गतीश पाटील. मित्रांनो, मी आज देहूला आलेलो आहे आणि माझ्या समोर जी व्यक्ती तुम्हाला दिसते, तुम्ही न्यूज चॅनलला मी त्यांना त्या पाहिला असेल की तो चेहरा तुम्हाला ओळखीचा वाटतोय किंवा वाटत असेल. जर तुम्हाला तो वाटत असेल तर पहिले कमेंट्स करा ते आहेत कोण. माझा व्हिडिओ आज थोडा वेगळा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, मराठा आरक्षण दोन वर्षापासून महाराष्ट्रात त्याची थोडी जरूर बसलेली आहे, संघर्ष चालू आहे आणि हे मराठा आरक्षण सन्माननीय माननीय संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांनी या आरक्षणाला खूप एक संघर्ष केला. आता तर सक्सेस झालंय ते बऱ्यापैकी. तर मित्रांनो, जेव्हा दीड दोन वर्षापूर्वी त्यांनी हे आरक्षण म्हणजे जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे संघर्ष करत होते, तेव्हा त्यांचा आणि काही राजकीय लोकांचं काहीतरी एक शाब्दिक चकमक वगैरे थोडीफार होऊन जायची, कारण तेव्हा माहोल आपण म्हणू शकतो, म्हणजे तेव्हा वातावरण एवढं गरम होतं. तर मग मराठा समाजाचा मोर्चा वगैरे निघायचा आणि तेव्हाच दादा तुम्हाला दिसतायत का या अचानक तेव्हा हे व्हायरल झाले. आता हे कशाने व्हायरल झाले हे तुम्हालाही माहिती असेल किंवा माहिती नसेल तर तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपला महाराष्ट्रात आमदार नितेशजी राणे यांच्यासारखं सेम ते दिसतात. आता तुम्हाला समोर ते दिसत असतील आमदार नितेशजी राणे त्यांच्यासारखे त्यांना डमी किंवा डुप्लिकेट लोक मानतात. तर मित्रांनो, मी तरी म्हणतो की असं डमी किंवा डुप्लिकेट म्हणून आता माणूस रिअल आहे, समोर जो बसलेला आहे, भगवंत त्याला तसं रूप दिलेलं आहे. बहुतेक त्यांच्यासारखे नितेश राणे साहेब दिसत असतील किंवा राणे साहेबांसारखे ते दिसत असतील, हे भगवंत दोघांना बनवलेले आहे. तर मित्रांनो, आज मी देहूमध्ये आलेलो आहे आणि मी आज त्यांची मुलाखत घेतलेली आहे. मुलाखत घेऊन तुम्हाला मी त्यांच्याबद्दल माहिती जाणून देणार आहे. आज आपण देहूमध्ये आलेलो आहे आणि या साहेबांची आपण भेट घेतलेली आहे. तर यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत की यांचा उदरनिर्वाह कसा करतात किंवा दोन वर्षापासून त्यांची प्रसिद्धी मिळाली त्याच्याबद्दल त्यांना काय वाटतं. तर मित्रांनो, त्यांचं नाव काही लोक डमी नितेश राणे, नितेश जी राणे असं वगैरे म्हणतात, पण त्यांचं तुम्हाला पूर्ण नाव माहिती नाहीये. तर दादांनाच आपण विचारू, तुमचं मला व्यवस्थित नाव सांगा, तुमचा गावाकडचा पत्ता सांगा, तुम्ही प्रॉपर कुठले आणि किती वर्षापासून आळंदीमध्ये कुठं राहतात?
आता माझं नाव म्हणजे हरिभक्त भारत दिनेश महाराज पवार.
अच्छा,
आणि आम्ही मूळचे खानदेशचे आम्ही राहणारे आहेत, धुळेकडचे आम्ही आहेत समजा. तर धुळ्यातनं आम्ही वडिलांबरोबर उदरनिर्वाहासाठी म्हणजे वीस ते बावीस वर्षापूर्वी बावीस वर्षापूर्वी वडिलांबरोबर आम्ही इथं आलो.
जोरात बोला, जोरात बोला. हा हा
आणि आता वडील म्हणजे अंतकाल पावले, तर पण त्यांच्यानंतर आपला जो टेलर काम म्हणजे शिवणकामाचा पण उदरनिर्वाह करता आम्ही प्रयत्न करतो, म्हणजे समजा काम आम्ही असं.
अच्छा, दादांचं इथं ना तुम्ही न जसं देहूमध्ये आलात तर महाराजा नावाचं, महाराजा टेलर्स नावाचं प्रसिद्ध असं हे दुकान आहे. छोटी त्यांची फॅमिली, दोन मुलं आहेत, ताई पण ते समोरच बसलेलं आहे आणि दादा पण आहेत. तर एवढी मेहनत आहेत, मी तर आलो ना त्यांना एवढं ते खुश झाले, त्यांनी मला वेळ पण लगेच एका मिनिटात दिला. तर मला ना मित्रांनो, त्यांचं टेलर काम तर आहेच, पण ते अजून एक छान एक काम करतात, ते म्हणजे ना गंध आणि साची वगैरे बनवतात. तर मित्रांनो, आतापर्यंत आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण बऱ्याच लोकांना व्हायरल केलेले आहे. आतापर्यंत मी नेहमी हे चांगलं काम करतो की माझ्याकडे एक कला आहे ती म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून मी व्हायरल करतो. पण दादांकडे जे साचे पाहिले ना मित्रांनो, अतिशय मेहनतीने ते बनवलेले आहेत ते वारीमध्ये पण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मराठा जे आरक्षण जे मोर्चा होता तेव्हा पण बऱ्यापैकी त्याची विक्री झाली होती. तुम्हाला पन्नास सत्तर रुपयाला विकतात, दादा फक्त दहा रुपयाला खूप सुंदर असे साचे वगैरे. गंध पण देता का तुम्ही?
नाही, गंध नाही, आपलं गंध लावण्याची सेवा आहे आपली, पण ती सेवा फ्रीमध्ये असते, कोणाच्या मनापासून देणं काय असेल ते तसं काय नाही.
गंध लावण्याची ते सेवा वगैरे करतात. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती का, दोन वर्षापासून ते एवढे व्हायरल झालेले आहेत की त्यांच्याकडं जो तो म्हणतो, आता मगाशी मी पण त्यांना राणे साहेबच म्हणत होतो, कारण ते दिसायला तसे दिसतात आणि आज नशीब म्हणून ते मला भेटले पण. तर त्यांचं इथं आणि सॉरी देहूमध्ये त्यांचा मी तुम्हाला पत्ता सांगतो. देहूमध्ये तुम्ही आले ना, पादुका मंदिर ना,
विठ्ठल विठ्ठल पादुका मंदिर तुकोबा हां.
विठ्ठल हा विठ्ठल पादुका मंदिर. जसं तुम्ही ना देहूमध्ये एंट्री करा, जसं तुम्ही मोशीकडून देहूमध्ये आला ना, तिथंच आपण म्हणू शकतो की उजव्या उजव्या साईडला तुम्ही ना तिथं विठ्ठल पादुका मंदिर, त्या मंदिर जवळून आले ना तर एक रस्ता आहे, त्याच्याच बॅक साईडला त्यांचा महाराजा टेलर्स. तुम्ही कोणीही विचारलं ना त्यांना सहज विचारतात. तर मित्रांनो ते अजून कीर्तनाचं बी काम करताना सर तुम्ही कीर्तन प्रवचन अजून भारूड वगैरे या बऱ्याचशा गोष्टी ते करत असतात आणि त्यांचा तो साचा वगैरे हा फेमस आहे.
हो, कीर्तन प्रवचन भारुड पण आहे. हो, भारुड.
तर मित्रांनो मला बऱ्याच दिवसापासून त्यांना भेटायचं होतं, आज त्यांची माझी खरं म्हणजे भेट झालेली आहे. मला त्यांचा जास्त वेळ घ्यायचा नाहीये, पण त्यांच्याकडे मी भेटलो ना तर एकदम म्हणजे ना मन मोकळा स्वभाव आहे त्यांचा, असा हसत वगैरे. तर तुम्हाला मी एक प्रश्न अजून एक विचारून होतो पवार साहेब, तुम्ही आहेत मूळचे खानदेशचे, मी पण मूळचा खानदेशचा आहे, बरोबर?
हं. हां, हो.
तुम्ही ना जसं बाहेर गेले दोन वर्षापासून तुम्ही ना नितेशजी राणे साहेब आमदार त्यांच्यासारखे तुम्ही दिसतात, तर लोकांचा असं हावभाव काय असतो की तुम्ही ना रस्त्याने गेले, आता तुम्ही तर फेमस झालेले आहेत, म्हणजे हे तर एक प्रकार सेलिब्रिटी आपण म्हणू शकतो, कारण काय न्यूजमध्ये यांच्या बातम्या आहेत, नंतर बखर वगैरे ना, बखर वगैरे युट्यूब चॅनलला पण यांच्या बऱ्याचशा असं व्हिडिओ वगैरे यांचे दिसतात, सोशल मीडियावर बरेच यांचे व्हिडिओ आहेत.
हं. हं. बकर ब्लॉग्स.
पण जसं तुम्ही ना जसं जातात लोकांमध्ये आणि तुम्हाला असं म्हणजे काय एक हे होतं की
एखाद्या सर्कशीमध्ये एखाद्या प्राणी अचानक वेगळा प्राणी यावा असं काहीतरी होतंय आणि एकदम अट्रॅक्शन वेगळं असतं त्यांचं, एकदम समोर येणार दादा किंवा नाही का असं कधी म्हणत नाही किंवा असं अदर शब्द कधी आले नाही, पण चांगलं याच्यामध्ये दादा म्हणणार किंवा महाराज म्हणणार किंवा बघितल्यानंतर समजा पेहराव आपला तसा आहे तर म्हणणार महाराज या दोन मिनिटं आमच्याबरोबर एक सेल्फी तरी काढा, म्हणजे बुवा नाही का तसं म्हणजे त्यांचं हम्म.
हा. हम्म. हा. मित्रांनो तुम्हाला माहिती आहे का, सेल्फी त्या लोकांनी निघते ज्यांनी काहीतरी वेगळं काहीतरी केलेलं असतं, त्यांना तो मान त्यांना तो नक्की मिळालेला आहे. आणि ते मला मगाशी बोलले की मी पुण्यात गेलो की मुंबईत गेलो, रस्त्याने जेव्हा चालतो ना तर मी म्हणतो की एवढी म्हणजे पब्लिक असते त्यांनी ओळखूनच घेतात, त्यांना डायरेक्ट ओळखून घेतात आणि ते त्यांच्याबरोबर सेल्फी घेतात, तर ते पण स्वखुशीने ते सेल्फी देतात. मित्रांनो याचा अर्थ असा होतो की ते बऱ्यापैकी महाराष्ट्रात व्हायरल झालेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला त्यांचा एक असा उद्देश व्हिडिओचा असा आहे की आपल्याला की त्यांना आपल्याला अजून व्हायरल करायचे आपल्या युट्यूब माध्यम युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, की त्यांच्या इथं देहूमध्ये फार चांगलं म्हणजे असं म्हणतात की त्यांचं हे शिवणकामचं स्वतःचं ते शॉप वगैरे, म्हणजे रेंट नाही त्यांचं, ते फॅमिली छोटी आहे, परिस्थिती ही मिडलच आपण म्हणू शकतो, नाजूकच आहे, पण ते स्वतः दादा प्रत्येक जागेवर ते हजर राहिले, मराठा समाजाच्या आंदोलनात सुद्धा ते हजर राहिले.
नाजूक हल्लाकीचीच म्हणा.
तर मित्रांनो मला त्यांच्याबद्दल अजून आदर वाढून गेला आणि मी त्यांना बरेच दिवसापासून शब्द पण दिला होता की मी तुमच्याकडे येणार आहे. आणि दादांना मी फोन केला, त्यांनी लगेच उचलला, फोनही माझा उचलला की तुम्ही या सर, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
तर असे आपण म्हणू शकतो की डुप्लिकेट डमी नाही म्हणत, नितेश राणेजी सारखे हुबेहूब दिसणारे पवार दादा यांची मी आज भेट घेतलेली आणि त्यांनी पण मला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल तुमचा धन्यवाद.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, हे आपले आहेत मराठी माणूस, त्यांना सपोर्ट करा आणि त्यांचा जर तुम्ही देहूमध्ये आले तर त्यांना नक्कीच भेटायला या, भेट द्या. दादांकडे खूप छान साचे वगैरे पण मिळतात. आणि मी म्हणतो देहू पिंपरी चिंचवडमध्ये जेवढे लोक असतील ना, कपड्यांचं जर शिवणकाम करायचं असेल ना, चला मी नाही मी गॅरंटी घेतो, चला त्यांच्याकडे बिंदास कपडे टाका, दोन दिवसात ते देतीलच, दोन तीन दिवसात वगैरे. साचे वगैरे आहेत ना दहा रुपयापासून आहेत आणि ते घरपोच तुम्हाला सेवा, फक्त दहा रुपयाची वस्तू घरपोच पण ते देणार. माहिती का तुम्हाला? जर ते जर आले तर, असं येणार नाही ते, जर तिकडे आले तर तुम्हाला देणार. तर मित्रांनो, ह्या गोष्टी फक्त यांच्याकडेच चांगल्या रेटला मिळतात. ह्या मार्केटला पन्नास रुपयापासून यांची प्राइस आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू पाहू शकता की दादा आहेत ते, त्यांचं टेलरचं जे काम चालू आहे ते चालू आहे आणि त्यांची छोटी सुंदरशी फॅमिली पण आहे. हा दादा मोठा बा बारके आहे का मोठा आहे हा?
माऊली मोठा माऊली
माऊली. ही ताई आहे आणि ही दीदी काय आहे?
ज्ञानेश्वरी.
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 हम्म.
काय ग, शाळेत जाते का तू?
ये ना, बोल ना काकांशी.
हा,
बोला बोला.
बोला, बोल काकांशी बोल.
शाळेत जाते का तू?
हो म्हण.
तुला माहिती आहे का तुझे पप्पा पूर्ण महाराष्ट्रावर व्हायरल झालेले आहेत?
शाळेत जाते का?
हा, माहिती आहे? तू कुठं न्यूज चॅनलला पाहिलं होतं?
नाही.
वारीत मुलाखत सांग ना.
वारे.
वारीत पाहिलं होतं त्यांना?
हा.
हा, व्हेरी गुड. तुझं नाव काय रे?
माऊली.
माऊली. अरे वा, ज्ञानेश्वरी माऊली. मित्रांनो, हे संस्कार आहेत दादांनी, कर त्यांना नाव पण खूप छान दिलेले आहेत. तू शाळेत जातो का?
हा.
अच्छा, किती जातो?
चौथीला आहे.
चौथीला आहे. अच्छा, अभ्यास वगैरे व्यवस्थित चालू आहे?
हम्म.
हा.
तर पप्पांना न्यूज चॅनलला पाहिलंय का तू?
गंधाचे साचे पण बनवतो.
हा.
पाहिलेले आहे? अजून पाहायचं आहे का?
पाहिजे.
अच्छा, फेमस व्हायचे. हां, ठीक आहे सर.
गंधाचे साचे तो बनवतो बरं का आपल्यासारखाच.
अच्छा, गंधाचे साचे वगैरे तू बनवतो का? आपण ब एक मिनिट.
हा बनव माऊली, माऊलीचा बनव
हां, कर माऊली.
ना. ओके.
तर आपण माऊली दादा हे एक एक मिनिट, माऊली दादा गंधाचे साचे वगैरे खूप छान बनवतो म्हणे, असं ते साहेब पण बोलले.
हॅलो. बनव बनव.
तिकडे नको जाऊ, आकड्यावर लक्ष दे.
नाही, सावकाश बरं, सावकाश.
तर माऊली दादा आत्ता साचे वगैरे बनवतोय बघा, एवढं सुंदर त्याने बनवलेलं ना. अरे वा, व्हेरी गुड. मित्रांनो, गरीबाला ना हातात नेहमी कला असते, ती कला कधी कधी बाहेर येते, कधी कधी येतच नाही. पण बघा तुम्ही, बघा एका मिनिटात बनवलं त्याने. काय बनवलंय तू हे? कोणता साचा आहे?
माऊलीचा.
माऊलीचा साचा. अरे वा, व्हेरी गुड. झाला रेडी? अच्छा.
लेवल करा ना.
हम्म. तर मित्रांनो, एक दीड मिनिटाच्या आतच त्यांनी एवढा सुंदर बनवलं की नाही. हे बघा, हा कपाळ गंध लावण्यासाठी खूप सुंदर साचा बनवला त्याने माऊलीने.
त्याला बोलून
Thank you माऊली. तर हा त्यांचा चिरंजीव साहेब आहेत आणि तुम्हाला मी दाखवू शकतो. इथं राहायला पण इथंच येत ना तुम्ही जवळपास?
हो माईक.
नाही, काय विषय नाही, राहायला तर इथंच आहे. हे त्यांचं घर वगैरे आतमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला मी त्यांचं दुकान पण, गल्ली पण दाखवतो. हे बघा, हे माऊलीदादांचं काम पण, आपलं पवार साहेबांचं काम पण चालू आहे. हे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, हे तुम्हाला दिसत असेल महाराज टेलर्स. आणि ही त्यांची गली वगैरे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, जसं आतमध्ये गेलो की साहेब वगैरे इथं बसलेले असतात, एनी टाइम काम. मित्रांनो, त्यांना गंधचे जे साचे वगैरे आहेत त्याच्यासाठी आपल्याला त्यांचा संपर्क नंबर घ्यायचा आहे. संपर्क नंबर द्या ना तुम्ही.
हो,
ठीक आहे, दादांचा संपर्क नंबर मला सांगा.
शहाण्णव पासष्ट वीस त्रेपन्न अडुसष्ट.
शहाण्णव हम्म
आणि दुसरा अजून एक नंबर आहे क्रमांक घरच्यांचा आहे पंच्याऐंशी पन्नास एक्क्याण्णव एकोणीस त्र्याऐंशी.
हा हम्म अच्छा, दादांनी दोन नंबर दिले. दादा, तुमचा अजून ऍड्रेस मला अजून एक वेळा सांगून द्या.
विठ्ठल देहूगाव विठ्ठलवाडी आळंदी देहूगाव रस्ता, तुकाराम महाराज पादुका मंदिरच्या पाठीमागे महाराज टेलर्स या ठिकाणी आम्ही रहिवासी आहोत.
हम्म आता तुम्ही त्यांच्याकडे बघा व्यवस्थित, तुम्हाला वाटत नाही का की आमदार नितेशजी राणे साहेब त्यांच्यासारखेच ते सेम दिसतात? मित्रांनो, काय भगवंताने ज्या त्याला बनवलेलं आहे आणि हे भगवंताच्या हातात असतं कोणाला कसं काय बनवायचं, कसं रूप वगैरे द्यायचं. तर असं ते दादा आज त्यांची मला भेट झालेली आहे आणि आपल्या यूट्यूबमध्ये चॅनलच्या मधून त्यांची आज मुलाखत घेतली, त्यांचा ॲड्रेस पण जाणून घेतलेला आहे आपण. आणि त्यांच्याकडे मित्रांनो हे साचे वगैरे खूप चांगले असतात. हे मी म्हणतो ना, प्रत्येक वेळी तुम्ही ना देहूमध्ये जेव्हा याल, पूर्ण महाराष्ट्र बघत असाल तर दादांना नक्की भेट द्या. ॲड्रेस मी दिलेला आहे, त्यांच्याकडे आले तर तुम्ही हे साचे वगैरे त्यांच्याकडे खरेदी करू शकतात आणि दादांना भेटू शकतात. आणि त्या दादांचे कार्यक्रम पण छान असतात, ते स्वतः कीर्तन वगैरे भारूड वगैरे करतात. तर त्यांचा मी संपर्क नंबर पण दिलेला आहे, त्यांना संपर्क करा. आणि जास्तीत जास्त त्यांना आपला मराठी माणूस आणि आपला एक जवळचा बंधू म्हणून त्यांना सपोर्ट पण करा. तर मित्रांनो, घेतो तुमचा निरोप. जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.